हे दोन मेन कुक आहेत, हे राज राजेश राजेश काका आणि राकेश काका.
दोन नाही, एकच.
आणि
ए नाही, मी एकटाच. हे हेल्पर आहेत दोघं. आम्ही आम्ही हेल्पर हेल्पर.
<laughs>
मी याला हाकलं रे. लय मोठा आचार्य आला ह्यो. हेल्पर.
नमस्कार मंडळी, तर पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या नवीन व्लॉगमध्ये. तर आजच्या व्लॉगमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे कोकणातील पारंपरिक गौरीचं आगमन आणि त्याची पूर्वतयारी, आणि त्यासोबतच आपल्या घरातील स्त्रिया मंडळींनी केलेली जेवणातील खूप सारी मेहनत आणि पुरुष मंडळींनी केलेली खूप सारी मेहनत आणि खूप सारे एन्जॉयफुल मुमेंट्स आहेत जे खूप फनी वाटतील तुम्हाला. सो प्लीज लास्टपर्यंत व्लॉग बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला जमलं तर करून टाका ना, त्यात काय मोठं. तर कोकणातील पारंपरिक गौरीची तयारी चालू झालेली आहे. तर सगळ्यात फर्स्ट स्टेप ही आहे की ज्या झाडांपासून किंवा ज्या फुलांच्या झाडांपासून किंवा ज्या वनस्पतीपासून आपण गौरी बनवणार आहे त्या वनस्पतीचं पहिलं पूजन केलं जातं आणि पूजन झाल्यानंतर त्या वनस्पती तोडल्या जातात आणि एकत्र येऊन त्या वनस्पतीला घेऊन एका जागेवरती घेऊन गौरी तयार करण्यात येते. आता ह्या सगळी पुढची माहिती आपण मम्मीला विचारूयात आणि सगळं ती एक्सप्लेन करेल. सो नीट ऐका.
नमस्कार मित्रांनो, तर आज आपण माहिती घेणार आहोत तेरडा या वनस्पतीपासून बनवली जाणारी गौरी याबद्दल. सो कोकणातील बहुतेक गावांमध्ये या दिवसामध्ये, या दिवसात म्हणजे ज्या दिवसांमध्ये गौरी गणपती येतात, सो या सीझनमध्ये तेरडा हा वनस्पती खूप मोठ्या प्रमाणात उगवला जातो आणि त्याला अनेक वेगवेगळ्या रंगाची, सफेद, गुलाबी, लाल अशी अनेक वेगवेगळ्या रंगाची फुलं, सुंदर फुलं त्याला येतात. सो हा आपल्याच घराच्या जवळपास भागात तो मिळतो. सो तो आम्ही जमा करून आणतो. त्यानंतर आमच्याकडे म्हणजे आमच्या घरामध्ये एक पारंपरिक फार वर्षापूर्वीपासून जी प्रथा आहे की एक टोपली असते, त्याला आमच्याकडे दुर्डी असं म्हणतात. सो त्याच्यामध्ये तो सगळा आणलेला तेरडा वनस्पती त्याच्यामध्ये आम्ही व्यवस्थित बसवतो आणि त्याला गौरीचा आकार देतो. गौरीचा आकार म्हणजे जसं एखादी बाई बसल्यावर कशी दिसते, सो तसा आकार देण्याचा प्रकार आहे.
कोकणामध्येच वेगवेगळ्या भागांमध्ये काही ठिकाणी गौरीचे मुखवटे आणले जातात, चांदीचे वगैरे असे. पण आपल्याकडे पारंपरिक मुखवटा हा कागदापासून वगैरे बनवलेला असतो. आता त्याच्यात अनेक वेगवेगळे प्रकारसुद्धा बघायला मिळतात. सो आपल्याकडे गौरी ही दुर्डीमध्ये बसलेली असते आणि तिला आम्ही नऊवारी नेसवतो आणि त्यानंतर तिला मुखवटा चढवला जातो. तिला चांगल्या चांगल्या पद्धतीचे दागिने घातले जातात. तिची नंतर दुसऱ्या दिवशी गौरीचं पूजन होतं. गौरी पूजनच्या दिवशी आमच्या गावामध्ये कोकणात कोकणा साईडला वौसा म्हणून असतो, ज्यामध्ये विवाहित स्त्रिया एका सूपामध्ये वेगवेगळ्याची फळं, आता ही फळं हा सुद्धा एक पारंपरिकच प्रकार आहे की त्या टायमाला जी वेगवेगळी फळं अवेलेबल असतात ती आम्ही त्याच्यात सजवतो आणि त्यानंतर विवाहित स्त्री आपल्या <clears throat> नवऱ्याला, त्याच्यानंतर घरातील मोठ्या व्यक्तींना, स्पेशली जेंट्स लोकांना तो वौसा म्हणजे ते वाण असं दिलं जातं आणि हा अतिशय खेळीमेळीचा वातावरणात हे सगळं पार पडतं. सो आपल्या घरातच सकपाळ परिवाराची फार फार प्रा पारंपरिक अशी गौरी आणि गणपती उत्सव दरवर्षीप्रमाणे साजरा केला जातो. सो
ना यार.
गौरी माते की जय, गौरी माते की जय, सकपाळांच्या गौरीचा, सकपाळांच्या गौरीचा.
आता खरंच बोलायचं, बाय बाय खरंच बोलायचं, खोटं नाही बोलायचं, बाई बाई खोटं नाही बोलायचं, ए बिगर पाण्याचं, बाई बाई बिगर पाण्याचं, दही घ्या कोणी, दूध घ्या कोणी, दूध घ्या कोणी, दही माझं लोण्याचं, दही माझं लोण्याचं, बिगर पाण्याचं, बाई बाई बिगर पाण्याचं, बिगर पाण्याचं, बाई बाई बिगर पाण्याचं.
<laughs>
गणपती बाप्पा मंगल मूर्ती गौरी माते की.
तर बैसूनी आली, बैसूनी आली.
हे खाली तिखट आहे, ते तिथून का तिखट तिखट का जाते?
भुकेली आली, भुकेली आली.
काकी, तुम्ही लोक काय करताय?
ए, कोथिंबीर कुठे आहे कालची?
आम्ही वड्याचं पीठ वड्याचं पीठ मळतोय.
आम्ही वड्याचं
कोथिंबीर
उद्या गौरीला नैवेद्य काय?
उद्या उद्या वौसा असतो आमच्याकडे,
काल काल तू हे केलेली.
हा.
त्याच्यासाठी हे जेव जेवणाचा हा प्रकार आहे.
ओके.
वडे, कोकणी वडे, कोंबडी वडे, कोंबडी वडे.
वडे, कोकणी वडे, कोंबडी वडे, कोंबडी वडे, सागोती वडे.
हा. तर त्याच्यात कांदा, भात, मेथीचं पीठ, चण्या, बेसन पीठ, गव्हाचं पीठ, तांदळाचं पीठ, अशा प्रकारे सगळं मिक्स करून ते एकत्र करून
बेसन पीठ, मेथीचं पीठ, मेथीचं पीठ,
बोला बोला.
अ, त्याला खळा करावा लागतो आणि
मेथीचं पीठ.
हा.
खळ्यामध्ये मग तेलाची प- ते, तेलामध्ये लसूण टाकून फोडणी द्याय देऊन झाकून ठेवायचं असतं. मग ते छान होतात दुसऱ्या दिवशी वडे.
फुगतं पीठ येतं वरती, मग त्याचं छानपैकी नरम वडे होतात.
पीठ वरती येतं.
आणि असे रागाने बनवले ना की अजून
ते असे फुगतात.
त्याला कोळशाची फोडणी सुद्धा देतात.
ज्याला राग जास्त आहे ना त्याचे वडे असे फुगून येतात वरती.
आणि हे पण दोन असते.
हे दोन मेन कुक आहेत हे, राज राजेश राजेश काका आणि राकेश काका.
दोन नाही, एकच. हा. ए नाही, मी एकटाच.
आणि
हे हेल्पर आहेत दोघं.
आम्ही आम्ही हेपलर आहे, हेपलर.
हे याला हाकलं रे, लय मोठा आचार्य आला यो. हा येपलं रे, येपलतो का काय तू एकटा? सकाळी तिच्या कटिंग करता येत नाही त्याला, आता करतोय कटिंग आणि म्हणतो मी हा कटिंग त्याला करता येत नाही म्हणतो मी आचार्य आहे.
ए हा शूट नको घेऊ.
हे उडते रे, कशाला पाणी टाकायला सांगितलं यार उगाच विनाकारण.
पाणी टाकायला नाही, पाणी असं टाकलंय.
काय
सांगा आम्हाला जरा पनीर पनीर मसाल्याची रेसिपी बोला.
हे बघ कसं आहे माहिती का, आज गौरी वंशानिमित्त आमच्याकडे मोठं महाजेवण आहे.
हा.
त्यामध्ये मेन रेसिपी आहे मटर पनीर आणि चिकन.
हम्म.
व्हेजवाल्यांसाठी मटर पनीर आणि नॉनव्हेजवाल्यांसाठी चिकन, चिकन वडे आणि मटर पनीर सोबत सुद्धा वडे.
चिकनचं चिकनचं सांगूच नको. त्या ह्याला कमेंट असं येतील ना, सोमवारी तुम्ही चिकन खाल्लं असं तसं.
त्याला काय झालं?
हा अरे कमेंट अशा करतात ना एक एक.
अरे अरे गौरी वंश आहे तो सण, सण आहे तो. आपण पाहुणा आलो, आपण पाहुण्याला करतोच ना. आता गौरी आपल्याकडे पाहुणे आले, हा गौरीचा नैवेद्य आहे.
हा बोला.
हे ग- गौरी वंशानिमित्त आज अं, महाभोजन आहे, महाजेवण आहे, पण फक्त फॅमिलीसाठी. हा, आमच्या फॅमिलीसाठी.
हा.
तर ते हा, आपल्या फॅमिलीसाठी,
आमच्या नाही, आपल्या आपल्या आमच्या नाही.
हे फक्त फॅमिलीसाठी. आता हे बनलेलं आहे, हे हे इकडे दाखवा, हे पनीर, हे आता पनीर, हे हे सगळं सगळी
हम्म.
काय
ग्रेव्ही झालेली आहे.
काय का
हे आता यात चीज पडलाय, आता टाकला तो चीज.
हम्म.
आता यानंतर आतमध्ये जाईल तो पनीर,
पनीर मावा,
हो इकडे आहे ना, आणि हे बघा.
पनीर जाणार, मावा जाणार.
मावा आहे, पनीर आहे. हा
अरे हे तर टाकलंच नाही ते. हे बघा हा
या मंडळी मग जेवायला.
ते नाही काय आपलं नाही.
<laughs> येतील येतील. काय करताय तुम्ही लोक?
हा, ही तिखा तिखा नैवेद्य आजचा. आज श्रावण खतम. अरे होता इथे ना, ते पकडलेलं असं होतं बरोबर.
नाग नाग पाणी
पैसे मारू का?
काय करता बाप्पा तुम्ही आता?
आज हा गौरीचा तिखटाचा नैवेद्य आहे. आज आमचा सकपाळ खानदानाचा नैवेद्य, काय म्हणतात त्याला, श्रावण संपला. सो बनवणारे महाराज इथे आहेत. नाही बाबा, हे साफ करणारे महाराज आहेत.
दगड कुठे?
सो हा व्लॉग इथेच संपतो आहे. सो तुम्हाला व्हिडिओ आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला जाऊन लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. अजून खूप व्लॉग येणार आहेत, सो चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन येईल आणि तुमचे तुम्ही आमचे व्लॉग बघत राहाल. Thank you.